मॅडमचं म्हणणं आहे, एका गाडीमध्ये फक्त एक माणूस जाणार आहे. एका गाडीत एक माणूस जाणार, बाकीच्या माणसांनी खाली उतरायचं, पायी पायी जायचं. तुमचे पाय मोडले तरी चालतील, तुम्ही खाली उतरा आणि असंच मरा तुम्ही. मॅडम, खा- खाली का उतरतील ते? तू तुम्ही ए, बसामध्ये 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 बसामध्ये.
ट्रेनने जा तुम्ही.
नाही नाही, पण ह्यांनी उतरायचं का? ही जबरदस्ती झाली सगळ्या गोष्टींची.
नाही, तुम्ही ट्रेनने जाणार, ट्रेनने लावलेलं आपण फक्त फूडच्या गाड्या सोडल्या.
मॅडम, आम्हाला जे काल एक हे दिलं, स्टेडियम दिलंय पार्किंगला मॅडम, स्टेडियम.
त्या गाड्या नाहीये जागा.
स्टेडियम रात्री रात्री काल दिलेलं.
नाहीये, नाहीये जागा.
हा, काय नाव तुझं?
सकाळपासून गाड्या गेलेल्या, फुल झालेल्या.
मी स्वतः मी स्वतः डीजी रॉक्स त्या स्टेडियम आता इकडे आलो स्वतः, माहिती आता मी आलो माहिती का?
तर तुम्ही इकडे आले त्या दरम्यान काही गाड्या गेल्या की नाही?
मी स्वतः आता जस्ट आंघोळ करून फक्त. सर, वकील साहेब, वकील साहेब, वकील साहेब,
हा, टीचर.
हे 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 असे कारण शोधतील, तुम्ही लांबून बोला. हा, डीजी डीजी रॉक्स मी आहे तसं आहे.
आहे ना इथं.
असं होत, ते बोलणार नाही तुम्हाला. तुम्ही त्यांना का बोलायला सर? त्यांना ते कोण आहेत ते? ते सर काय म्हणले? आमच्या वरच्याला विचारा आमच्या. अहो, किती लांब बोलतात ते. बरं मित्रांनो, हे अंतर बघा आता बोलायचं आणि हे सर म्हणता लांबून बोला. हा मॅडम, शूटिंग चालू करा. ह्या मॅडम, आमची पण शूटिंग घ्या कारण
मला समजावून सांगितलेलं आहे, फूडच्या गाड्या, जेवणाच्या गाड्या आम्ही सोडतोय इथनं. तुम्हाला ट्रेनने जाऊ शकता, तुम्हाला ट्रेन कोणी विचारत नाहीये तुम्हाला, बरोबर आहे?
बरं शेठ थांबा आता, थांबा शेठ, त्यांचं होत्या
तुम्ही ट्रेनने जा, बाजूला जागे, बाजूला संपूर्ण तुम्हाला पार्किंग वगैरे आहे, तुम्ही त्या पार्किंगने गाड्या तिथे करा आणि तुम्ही जाऊ.
आता मॅडम, आता ही गाडी गेली आमची आणि आम्ही ट्रेनने गेलो.
हा, गाड्या फक्त फूडसाठी सोडतात,
आता आम्ही गाडी आतमध्ये बसू.
विलास सर, थांबा एक मिनिट त्यांना. विलास सर, विलास सर, तुम्ही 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 प्लीज लांबून बोला तुम्ही प्लीज.
ते पण फुल झालंय.
मग तुम्ही आता गाडी सोडणार हा, पण मॅडम ऐका की Maratha आंदोलकांच्या ह्या गाड्यांना का ब- बंदी नाही? त्या गाड्या कसं काय चालल्या? त्या गाड्या त्या त्या मोठ्या गाड्या चालल्यात, आमच्याच गाड्या काढवायच्या.
ह्या व्हॅन बिन मोठमोठ्या ह्या ह्या बघा ना ह्या.
मोठ्या गाड्या काढायच्या, आमच्या काढायच्या, तर आमच्यापेक्षा मोठ्या गाड्या आहेत.
मुंबई
हो, एक एकाच बोलतोय साहेब, ऐका. एक गाडी जाणार, एक गाडी चार माणसं गेली तर काय होतंय?
भाऊ, ऐका ना, ए- एका माणसाला पूर्ण वाक्य बोलू द्या. तुम्ही थांब तुम्ही थांबा.
नाही जाणार पुढे. बरं, तुम्हाला
बरं मॅडम,
तुम्हाला जेवणाच्या गाड्या घेऊन जायचंय की नाही?
मॅडम, तुम्हाला आम्हाला तुम्हाला आम्हाला जेवण पुरवू द्यायचं का नाही मराठ्यांना?
जेवणाच्या गाड्या घेऊन जायचं की नाही? सगळं आहे तिथे, सगळं जेवतायत.
आहे.
तुमच्या जेवणाच्या व्यवस्था सुद्धा बऱ्यापैकी झाली.
मग हे- मग काय बोलता बोलता
शासनाने जेवणाच्या व्यवस्था केलेल्या शासनाकडून
शासनाने मग दोन दिवस आमची लोक मेली नसती
शा-
शासनाकडून
उपाशी.
शासनाकडून मराठ्यांना जेवायचं नियोजन केलंय असं मॅडमचं म्हणणं आहे.
शासनाने व्यवस्था केली म्हणून दोन दिवस लोक मेली आमची उपाशी.
शासनाने आपल्या जीव घातलंय.
शासनाने काय केलं आम्हाला माहिती आहे.
गाडी, तुम्हाला गाडी पाहिजे.
गाडी तुम्ही सोडणार.
आम्हाला कोणत्याही शासनाने खाऊ घातलं नाही. आम्ही आमचं जेवतो, आमचं मराठ्याचं.